Wiltoss LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. बेपत्ता महिलेची व लहान मुलाची माहिती प्रसारित होणेबाबत फौजदार चावडी पोलीस ठाणे बेपत्ता रजिस्टर नंबर 22/2025मधील अर्जदार नामे खंडू मल्लिकार्जुन जाधव, वयवर्ष 30, राहता शेटेवस्ती, लक्ष्मीपेठ, सोलापूर यांनी दिनांक 6/3/2025 रोजी सकाळी 2 वाजण्याच्या सुमारास त्यांची पत्नी सौ शीतल खंडू जाधव, वयवर्ष 22, राहता शेटेवस्ती, लक्ष्मीपेठ, सोलापूर ही शिवण क्लासची फी देऊन येते असे शेजाऱ्यास सांगून सोबत मुलगा सार्थक खंडू जाधव यास घेऊन निघून गेली आहे. तिचे व तिच्या आईकडे व इतर नातेवाईकांकडे सोलापुरात सर्वत्र चौकशी केली असता ती मिळून आली नाही. म्हणून आज रोजी अर्जदार यांनी दिलेल्या अर्जावरून वरीलप्रमाणे बेपत्ता दाखल आहे. सदर बेपत्ता महिलेची व लहान मुलाचे वर्णन खालीलप्रमाणे. बेपत्ता महिलेचे नाव शीतल खंडू जाधव, वयवर्ष 22, राहता शेटेवस्ती, सोलापूर. उंची 5 फूट, रंग सावळा, कपडे बदामी कलर टॉप, काळी पॅन्ट, शिक्षण नववी, भाषा मराठी. बेपत्ता मुलाचे नाव सार्थक खंडू जाधव, वयवर्ष 4, उंची 3 फूट, रंग सावळा, कपडे टी शर्ट, हाफ पॅन्ट, भाषा मराठी. येणेप्रमाणे वरील वर्णनाची बेपत्ता महिलेची व लहान मुलाची माहिती आपल्याकडील प्रसार माध्यमाद्वारे प्रसारित होणेबाबत.